Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
मालगावमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त कार्यक्रम. कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते पन्नास लाखाच्या विकास कामाचा शुभारंभ. मालगाव, तालुका मिरज येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मातंग समाज मंदिरामध्ये अभिवादन कार्यक्रम पार पडला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने वॉर्ड क्रमांक एक साठी मंजूर असलेल्या पन्नास लाखाच्या विकास कामांचा उद्घाटन समारंभही मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. या निधीमधून ढोर चर्मकार वसाहतीसाठी वीस लाखाचे सभागृह, मातंग समाजासाठी पंचवीस लाखाची व्यायामशाळा आणि पाच लाख रुपयांची चर्च हॉल बांधकाम अशा विविध कामांचा शुभारंभ करण्यात आला. या विकास योजनेसाठी भाजप मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब अण्णा धामणे यांनी विशेष सहकार्य केलं असून कामाचा सातत्याने पाठपुरावा करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्या लक्ष्मी विजय नाईकवाडे व भागीरथी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ नीलम मयूर नाईकवाडे यांचे समाज बांधवांच्या वतीनं आभार मानण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मी विजय नाईकवाडे व नीलम मयूर नाईकवडी यांनी वारंवार याविषयी पाठपुरावा केला, याबद्दल त्यांचे कौतुकही होत आहे. स्थानिक नेत्यांनी केलेल्या सहकार्यातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाला. या प्रसंगी गटनेते शशिकांत अण्णा कनवाडे, सतीश अण्णा बागणे, तुषार खांडेकर, अशोक हुळ्ळे, तुकाराम खांडेकर, महेश सपकाळ, महेश मोरे, अभिनंदन सलगरे, बाळासाहेब भानुसे, हरिभाऊ कांबळे, राजू होनमोरे, यशवंत वनमोरे, अनिल कदम, प्रमोद सोनवणे, नाना धामणे, जगन्नाथ जोडरटी, बाहुबली कोथळे, आदिनाथ शेडबाळे, बंडू झळके, दत्ता खांडेकर, दादा भंडारे, सचिन भंडारे, रॉबर्ट भंडारे, विनोद आवळे, आनंदा भंडारे, पिंटू केंगारे यांच्यासह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.